लग्न समारंभाकरिता प्रत्येक सावनेरकराची पहिली पसंत बालाजी सेलिब्रेशन्स लॉन व hall Saoner. Birthday party, engagement, marriage, reception व इतर सर्व प्रकारच्या कार्यक्रमाकरिता हजारो सावनेरकरांची पहिली पसंत. Lawn area, dining area, parking area, special rooms, kitchen, catering, parking guard, stage area, exciting decoration and beautification and more. तर आजच बुक करा श्री बालाजी सेलिब्रेशन्स हॉल व लॉन सावनेर. लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा. रविवार दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी भारतीय जनता पार्टी वैद्यकीय आघाडी सावनेर विधानसभा क्षेत्राची कार्यकारिणी स्थापना व नवनियुक्त विधानसभा अध्यक्ष डॉक्टर राहुल दत्तात्रय दाते यांच्या पदग्रहण व कार्यकारिणी गठन समारोह पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे मुख्य अतिथी सावनेर विधानसभेचे आमदार डॉक्टर आशिष देशमुख व प्रमुख मार्गदर्शक भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर राजीव पोद्दार यांच्या प्रमुख उपस्थितीत समारंभ पार पडला. यावेळी सावनेर विधानसभा वैद्यकीय आघाडी कार्यकारिणीचे गठन करण्यात आले. भारतीय जनता पार्टी वैद्यकीय आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष डॉक्टर विजयजी धोटे यांच्या मार्गदर्शनात सावनेर विधानसभा वैद्यकीय आघाडीचे अध्यक्ष डॉक्टर राहुल दाते, उपाध्यक्ष डॉक्टर विलास मानकर, उपाध्यक्ष डॉक्टर प्रशांत राजपूत, डॉक्टर छत्रपती मानापुरे, महामंत्री डॉक्टर उमेश जीवतोडे, महामंत्री डॉक्टर परेश झोपे, महामंत्री डॉक्टर निलेश कुंभारे, महामंत्री डॉक्टर योगिता चोपडे, कोषाध्यक्ष डॉक्टर राजेंद्र मालापुरे, सहकोषाध्यक्ष डॉक्टर प्रीतम निचत, संपर्क प्रमुख डॉक्टर स्वप्नील कांबे यांचा समावेश करण्यात आला. कार्यकारिणी सदस्यांमध्ये doctor Roshan Ninave, doctor Murphy Gajbe, doctor Roshan Lonare, doctor Shivam Punyane, doctor Swapnil Kale, doctor Neeraj Dubey, doctor Girish Lakde, doctor Bhushan Shembekar आदी मंडळींनी सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. तर महिला आघाडीतर्फे doctor Jyotsna Dhote, doctor Corona Bokale, doctor Manjusha Dorkhande, doctor Vaishali Date, doctor Gauri Mankar, doctor Monali Patole, doctor Shraddha Manapure, doctor Pooja Devtode व इतर महिला डॉक्टरांनी भारतीय जनता पार्टी वैद्यकीय आघाडीत प्रवेश केला. नवनियुक्त अध्यक्ष डॉक्टर राहुल दाते यांच्या नेतृत्वात सावनेर विधानसभा क्षेत्रातील 70 डॉक्टरांनी सदस्य म्हणून नोंदणी केली. यावेळी भारतीय जनता पार्टी व वैद्यकीय आघाडीचे ज्येष्ठ पदाधिकारी डॉक्टर विजयजी धोटे, माजी जिल्हाध्यक्ष वैद्यकीय आघाडी नागपूर, डॉक्टर प्रीतीताई मानमोडे, प्रदेश महामंत्री वैद्यकीय आघाडी, डॉक्टर प्रदीप पाटील, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी वैद्यकीय आघाडी, डॉक्टर विनोदजी दाहे, पूर्व विदर्भ संयोजक डॉक्टर अंकितजी चिचघरे, पश्चिम विदर्भ संयोजक डॉक्टर अनिलजी पावशेकर, पश्चिम विदर्भ संयोजक समन्वयक डॉक्टर अनिलजी अनासन, जिल्हा कोषाध्यक्ष डॉक्टर गिरीशजी बर्डे, अध्यक्ष नागपूर महानगर डॉक्टर राजेंद्रजी मुरकुरे, अध्यक्ष मध्य नागपूर श्री राजेंद्रजी पाटील, श्री रुपेंद्रजी नाईक, देवीदासजी मदनकर, किशोरजी मुसळे, श्री मंदार मंगडे व श्री तुषार उमाटे व कुलभूषण नवधिंगे यांनी कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित राहून उपस्थितांना मार्गदर्शन केले.
जिसमें हमारा समर्पण फाउंडेशन भी काम कर रहा है, तो फिर सामाजिक कार्य करने के लिए ये वैद्यकीय आघाड़ी बनाने की क्या जरूरत? तो बहुत सारी खबरें चल रही है. मैंने जब से व्हाट्सएप पे ये कार्यकारिणी डाली है, हमारे आदरणीय यहाँ पर मंदार जी मंगले तालुका अध्यक्ष उपस्थित है, हमारे तुषार भैया, सोनू भैया, कई लोगों ने ऐसा बोला की डॉक्टर आता नगराध्यक्षाची तिकीट मागणार आहे, म्हणून 70 लोकांची कार्यकारिणी बनवून शक्ती प्रदर्शनाचं काम आहे. मी प्रांजळपणे सांगतो की माझी अशी कुठे पण इच्छा नाही आहे आणि नगरसेवक आणि नगराध्यक्ष जे लोक बनत आहेत त्यातले चांगले लोक निवडून आणून त्यांना मनापासून पाठिंबा देणारे आम्ही 70 डॉक्टर तयार केलेले आहे. आणि एक डॉक्टर म्हणजे कमीत कमी 1000 लोकांचा विश्वास असू शकतो असं माझं मत आहे. 70,000 लोकांची संख्या बनवून आम्ही आपल्याच कार्यकारिणींना मदत करू असं हे करतो. आणि एक आणखी सांगतो की आपण यावेळेस 26,000ची लीड घेतली आहे माननीय आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांच्याकरिता. 2030 पर्यंत ही कार्यकारिणी सर आम्ही केलेली आहे. 29 मध्ये आपलं दुसरं इलेक्शन आहे. आम्हाला 1 लाख मताची लीड पाहिजे आणि आपण सर्व त्यासाठी सज्ज झालेलो आहोत. एक एक डॉक्टर फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्षाचं काम करणार आहे, जो या बोर्डवर आपल्याला दिसत आहे. आणि पुढचे 5 वर्ष आम्हाला शांत न राहता हे काम करून दाखवायचं आहे. आता हा कमळाचा फूल आपण आपल्या हृदयाशी लावलेला आहे, आता याच्याशी दगा झाला नाही पाहिजे, एवढी विनंती करतो.
भारतीय जनता पार्टीच्या वैद्यकीय आघाडीच्या स्थापनेसाठी इथं उपस्थित झालेले सन्मान्य डॉक्टर पोद्दार साहेब, उपस्थित असलेले डॉक्टर विजयजी धोटे, डॉक्टर प्रदीपजी पाटील, डॉक्टर विनोदजी झाडे, डॉक्टर अंकितजी चिचघरे, डॉक्टर अनिलजी पावशेकर, डॉक्टर अनासने, डॉक्टर मुरकुटे, डॉक्टर दुबे, डॉक्टर चरडे, डॉक्टर रवीजी पाटील, डॉक्टर रुपेशजी नाईक, इथे उपस्थित असलेले डॉक्टर विकासजी चोपडे, आपल्या या संपूर्ण तालुक्यामधले भारतीय जनता पार्टीचे सन्मान्य नेते आणि ज्यांच्या अध्यक्षतेखाली ही कार्यकारिणी आज गठीत होत आहे, असे अतिशय उत्साह मूर्ती आणि ज्यांनी हा नियोजनबद्ध कार्यक्रम आखला असे डॉक्टर राहुल दाते आणि त्यांच्यासोबत उपस्थित असलेले सर्व त्यांचे उपाध्यक्ष, महामंत्री आणि सर्व त्यांचे कार्यकारिणीचे सदस्य, इथे मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित झालेले सावनेर शहरातले व सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रातले अतिशय विख्यात असे सर्व डॉक्टर मंडळी, सर्वप्रथम मी डॉक्टर राहुल दाते यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की आपण अतिशय उत्साहाने या आघाडीचं अध्यक्षपद स्वीकारलं आहे आणि त्यानिमित्ताने तुमची पक्ष संघटनेच्या प्रती, तुमची या कार्यक्रमाच्या नियोजनाच्या संदर्भामध्ये असलेली जी हतोटी आहे आणि जे सिन्सिअरिटी आहे ती आपण सर्वजण पाहतच आहोत. नक्कीच आपल्या नेतृत्वामध्ये या संपूर्ण सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्राची वैद्यकीय आघाडी ही अजून जास्ती सुदृढ होईल आणि त्या माध्यमातून पक्षाचं संघटन, पक्षाचं जाळं हे जनसामान्यांपर्यंत नेण्यासाठी नक्कीच आपण कार्यतत्पर राहाल असा विश्वास आजच्या दिवशी मला आहे.